ओ मछली.
हात लाव.
लाव लाव.
मिक्स हो गया, ठीक. आपके हिसाब से.
Welcome back to today's vlog. आज खूप उशिरा, म्हणजे जवळपास संध्याकाळी व्लॉग सुरू करते, कारण सकाळी काल जे आपले गेस्ट आलेले होते ते निघणार होते. सो त्यांची धावपळ, त्यांच्याशी थोडंसं बोलणं झालं, ते सगळं शूट नाही करता आलं मला. आणि नंतर मग मी थकले होते तर झोपून घेतलं. आज काय शूट नव्हतं माझं. सो आत्ता याराला घेऊन गार्डनला जातो आणि मग थोडीशी काही खरेदी करायची घरातली, ती करतो आणि घरी येतो. सध्या गार्डनला निघालोय आम्ही, मी आणि एक कैलाश, आणि ते पण बाईक वर. चला.
चला.
<laughs> अगं थांब, आम्हाला पण येऊ दे.
इकडनं इकडनं असं.
थांब जरा. रोज दीप्ती घेऊन येते ना तिला गार्डनला, आणि आम्हाला दोघांना सुट्टी असली की आम्ही दोघे येतो. खूप वेळ नाही, अर्धा तासच थांबणार आहे, बाकीची पण काम आहेत आपल्याला. कोणाला कोणाला काय आहे?
काय आहे?
जिराफ. पूर्ण भांग वाकडा तिकडा, अजिबात रेडी व्हायला देत नाही दीप्तीकडे. दीप्तीचा हातच नको म्हणते. चल.
मेरा मम्मी और इसका पापा.
हा, ये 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 ये, नो प्रॉब्लेम, ये ये ये, मी पकडतो तुला, ये, मी पकडतो, ये.
लय मोठे झाले हे पण. मोठी मोठी मुलं आहेत, पण ते स्वतःहून स्लायडिंग करत नाही, अजिबात घाबरत नाही स्लायडिंग करायला. चला चला चला, कम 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 फास्ट फास्ट. काय
देखो.
पीकॉक.
नॅशनल. तिला कितीही वेळ गार्डनमध्ये ठेवलं तरी तिचं काही मन भरत नाही. चला आता लवकर जाऊ, पुढची पण काम आहे. चला चला, नाहीच म्हणत होती निघायचं.
बरं, तुम्हाला घरी सोडतो मी पेट्रोल भरून येतो.
नाही, एक काम कर.
काय?
हां ठीक आहे ठीक आहे, आम्हाला आधी घरी सोड.
हा, कारण हिला भूक लागलेली असेल ना.
येस, मॅडमला भूक लागली आहे. आम्ही काहीतरी जे घ्यायचं होतं सामान तो आता कैलाश घेऊन येईल. आम्ही आता घरी जातो. ॲक्च्युली आता असं ठरलंय की मी तिचं खाण्याचं कॅरी केलेलं आहे आणि मला आता अर्धाच तास लागणार आहे सगळं काम करून बाहेर यायला. सो आता आम्ही स्टार बाजारला जातो, तिथलं काही सामान घेऊन येतो.
कभी काम नहीं होते। राम जी के साथ जो हनुमान नहीं होते।
ॲक्च्युली चुकीच्या वेळेला पेट्रोल भरायला आलोय आम्ही. खूप मोठी लाईन आहे, किती वेळ लागतोय माहीत नाही आता. इथे त्या काकांनी हात धुवायला मदत केली आम्हाला. आणि यार आता हँडवॉश करून ॲपल खातीये. हा, ओळखीचा कुठेही फायदा होतो. त्यांनी ओळखलं आणि छान पाणी बिणी दिलं आम्हाला हात धुवायला. अपेक्षेपेक्षा कमी वेळ लागलेला आहे, लवकर झालाय पेट्रोल भरून. हे कसं काय मिस करू शकतो आपण, हो ना. सो बघतो, हापूस इथे दिसतोय. खरंच हापूस आहे की नाही माहीत नाही, मला कळत नाही एवढं. फायनली ये नारियल मिल ही गया.
फायनली मिल गया. और ये
दोन घे बाबा, एखादा कौट निघाला तो परत दुसरा.
दोन नाही, एकच घेऊया. आणि हे निघणार नाही का, फ्रेश दिसतंय,
वाटतंय तरी. इथे येण्याचा हाच एक फायदा आहे, क्वांटिटीत असतं ना सगळं, तर थोडं फ्रेश मिळतं.
फ्रेश मिळतं आणि डेली विकल्या जातात ना वस्तू आणि आणि हो,
हा, ऍक्च्युली अतिशय युनिक अशी, अतिशय वेगळी अशी भेट झालेली आहे. दिसला दिसला तर
इथल्या इथे मीरा रोडमध्ये राहून सातत्यानं फोन करूनही सर आणि मॅडम आम्हाला भेट देत नाही.
भेटत नाही.
तर हा व्हिडिओ जर टाटाजी तुम्ही बघत असाल, मला माहिती मीनाक्षीचं चॅनल म्हणजे टाटाजी बघतच असणार आहे, तर तुम्हाला स्पेशल thank you यासाठी की तुम्ही हे स्टार बाजार उभं केलं आणि आमच्या मित्राची भेट त्या निमित्तानं घडवून आणली.
अरे बापरे, नाही नाही नाही, देव करो तुझी इच्छा पूर्ण होऊ दे की आमच्या मित्रांची भेट घडवून आणता, घडवून आणली.
त्या मुलीला अजिबात केस बांधू येत नाही, सगळं वाकडा तिकडा बांधल्या.
घर असो की शॉप, हे काम चुकणे नाही.
तर काय करणार?
काय करा दीदीला, दीदीला काय
बाय बाय. काय कर शर्मा रे.
काय
मशरूम. कैलासचं आवडतं सेक्शन मछली ना. हो रे, चला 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 चला. याराला पण हे बघायला खूप आवडतं. खुश आहे. फिश <laughs> कशी दिसते का?
बबल.
बब्बल आईस येते, आईस. आवडतं सेक्शन.
आवडतं सेक्शन?
केवढी फिश आहे रे बाबा.
थंड आहे.
थंड आहे.
मछली. हात लाव.
लावा लावा. <laughs>
पप्पा मछली.
हा बेटा. ओ मछली. मिक्स हो गया, ठीक आपके हिसाब से.
पाणी हात लगवलं. मम्मी शार्क do do do, mommy shark do do do, mommy shark, daddy shark do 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 do.
कोणतं आहे शार्क? कुठे शार्क? कुठे <laughs> मछली शार्क सगळे आहेत ना इथं. बाय कर, बाय कर एकदा.
Bye.
Star बाजारचं जे मटण असतं ते खूप स्पेशल आहे. हे कुकरमध्ये शिजवण्याचं या काम नाही, कारण हे कवळं मांस असतं आणि ते जे आहेत कट करणारे ते खानदानी कसाई आहे. ते इतकं प्रेमानं कट करतात, म्हणजे ते मी त्यांना म्हटलो की आप शिद्दत से करते हो और आप प्यार करते हो आपके काम से. खरंच खूप छान.
काय
तुझू गाडी.
किती खेळणी घ्यायची मुलांना या सेक्शन पासून ना लांबच ठेवलं पाहिजे. किती खेळणी घ्यायची बाळा?
गाडी गाडी.
आज सर केअरफुली बिल चेक करताय.
हो, अशा चांगल्या सवयी लागतात, एक चूक झाली. हा बेटा, काय काय बेटा?
बरोबर आहे, बरोबर.
चला घरी जाऊ, घरी जाऊ.
घरी जाऊ, चला आता घरी जाऊ, खरंच चला.
थकली तू? चांगली दमली आता ना. बरं आहे, असं आता लवकर खाईल आणि झोपेल तरी. काय? मँगो. छी, धुतला नाही बाळा. अभी बनेगा ताजा ताजा मटन. चला आता मटन बनवायचंय म्हटल्यावर पूर्ण घाट आलाच मसाल्याचा. सो सगळा मसाला बनवते, जेवते आणि झोपते. एवढं सगळं करायला खूप वेळ लागणार आहे. शिवाय व्हिडिओ पण एडिट करायचा आहे, तर बराच वेळ होणार आहे. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आतापर्यंत तुम्हाला कळलंच असेल की मी डेली ब्लॉग सुरू केलेले आहेत, तर तुम्ही छान रिस्पॉन्स देताय आणि असाच रिस्पॉन्स अपेक्षित आहे, याहीपेक्षा ग्रेट रिस्पॉन्स अपेक्षित आहे. खरं तर प्रेम करत राहा आणि माझ्या व्हिडिओला खूप सारे लाईक पाठवत राहा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर नोटिफिकेशन बेलवर क्लिक करायला, म्हणजे ते बेलचं आयकॉन असतं तिथे क्लिक करायला अजिबात विसरू नका. म्हणजे मी रोज सकाळी 10 वाजता जो व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझा व्हिडिओ एन्जॉय करू शकाल. Thank you so much. Good night.